मी Riyansh multitrade private लिमिटेडमधून किरण सदांशी बोलतो, स्वस्थ भारत अभियानमधून. आणि आपण आलेला आहे आता अमरावती या ठिकाणी. गावाचं नाव ते रहाटगाव येथे आलेलं आहे. आणि या ताईंना आपण हे अँटी ॲडिशन दिलं होतं आणि त्यांच्याच तोंडून ऐकू आपण की अँटी ॲडिशनमध्ये काय रिझल्ट जाणवला त्यांना आणि कशा पद्धतीचा अनुभव आला, तर ते स्वतः सांगतील. ताई, तुमचं नाव सांगा.
राणी वानखडे आहे माझं नाव.
वेळ पूर्ण सांग.
राणी विकास वानखडे.
बरं.
माझे पती हे व्यसनाच्या अधीन गेले होते.
बरं.
गांजा, बिडी, दारू असा कोणताच शौक नव्हता की ते करत नव्हते म्हणून. मी हे माझ्या रिलेटिव्हमधूनच मला या ड्रॉपची माहिती मिळाली. त्याच्यानंतर मी हे त्यांना म्हणजे एकाच वेळेस 3 महिन्याची बोलावून घेतली. 2 महिने त्यांना दिली. 2 महिन्यात त्यांना असा रिझल्ट आला की म्हणजे 1.5 महिना त्यांना पुरेपूर देऊन झाला होता. त्यांना दारू चढत नव्हती. ते जास्त जास्त प्यायला लागत होते. दारू नाही चढत होती तर मग गांजा पित होते. मग गांजा नव्हता चढत तर मग समजा मग दारू पित होते. असं करता करता त्यांचं खूप जास्त झालं होतं. मग दारू जास्त पिल्यानं मग त्यांची तब्येत खराब झाली. त्यांना वाटू लागलं की बा आपले आता हां, दारू पिणं चांगलं नाही.
दारू पिणं चांगलं नाही. चांगलं नाही.
त्यांना कमी कमी केली.
बरं.
आणि तसंही त्यांची इच्छा होत नव्हती दारू प्यायची.
बरं.
ते सांगतही होते स्वतः की मी दारू प्यायला चाललो, पण माझी इच्छा नाही होत आहे.
अच्छा.
आणि पितही आहे तर मला चढत नाही.
चढत नाही.
असंच करता करता मग त्यांनी कमी करता करता बंद करून टाकलं.
बंद करून टाकलं.
आता 1.5 महिना जास्त झाला, त्यांनी हात कशालाच लावला नाही. दारू नाही, बिडी नाही, सिगारेट नाही, असं कोणत्याच प्रकारचं व्यसन नाही.
पुढे कमी केलं.
म्हणजे सर्व तुम्हाला याची थोडंसं शाश्वती आली की हे आपलं प्रोडक्ट खरोखर चांगलं आहे आणि रिझल्ट येत आहे.
हा.
है ना? म्हणजे यांनी मानसिकता चेंज झाली.
तेच म्हणजे माझ्या हसबंडला देता देता मला माती खायची सवय होती.
ओके.
हो, मी रोज 10 ते 5 रुपयाची दुकानातून माती आणून खात होते.
बरं.
असं रोज मग एक एक थेंब देता देता म्हणजे माझ्या तोंडाला तो एक थेंब लागून जाय.
बरं.
असं मग माझी इच्छा जशी जशी रोज खायची इच्छा होत होती माती, मी आता तशी रोज खातही नाही आणि माझी इच्छाही होत नाही.
माती, हा. खातही बरं, म्हणजे यांनी मानसिकता पूर्णतः चेंज केली आहे ना?
रोज सकाळ संध्याकाळी एक एक थेंब माझ्या तोंडात जात होता या औषधचा.
जात होता. बरं.
मला माहीतच नाही पडलं की हे कशामुळे झालं म्हणून.
बरोबर.
मग नंतरच मी विचार केला की बा आपली इच्छा म्हणजे माती खायची इच्छा का बरं होत नाही.
हा, हा.
त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे आज ड्रॉपमुळे घडून आलं.
चला, ठीक आहे, चांगला रिझल्ट आला ताई, धन्यवाद.
खूप.